नमस्कार सर्वांना, तर कसे आहात सगळे? आज आम्ही चाललो आहे धीरजला बाहेर घेऊन फिरायला. खूपच दिवस झाले धीरजला बाहेर घेऊन नाही गेलो पावसामुळं. तर त्याला असं बाहेर मोकळ्या जाग्यात हिंडायला फिरायला खूप आवडतं. तर मग आज म्हटलं चला आज याला कुठेतरी गार्डनमध्ये घेऊन जावं फिरायला. तर आज आम्ही कुठल्या गार्डनमध्ये जात आहोत, जेवढे ज्यांनी ज्यांनी ओळखलं आहे त्यांनी त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर मग आम्ही असं निघालो फिरायला. इथं एक आजीकडं ना एकदम फ्रेश चिप्स होते विकायला, बनाना चिप्स होते आणि बटाट्याचे पण होते. तर चिप्स घेतले त्याला खायला. त्यानंतर गार्डनमध्ये एंट्री केली का लगेच सनाट सुटला बाबा माझं खेळायला. तर कुठं जाऊ कुठं नाही, इकडं एक घोडागाडी होती तिकडंच पळायला लागला. मग नंतर तर तिकडं न जाता आम्ही त्याला घेतलं आणि मग गेलो आतमध्ये. त्याला असं मोकळ्या जागेवर फिरायला खूप आवडतं. 8 दिवस घरात असतो कोंडून, त्यामुळं मग त्याला एकदा बाहेर काढलं की कुठं जाऊ आणि कुठं नाही असं होतं. त्यानंतर आतमध्ये गेल्यावर काय मग खेळणी बघून सगळं खेळायच्या वस्तू बघून त्याच्यात दंग झाले दोघं बापलेकं. ते खेळवायला आणि हा खेळायला. ते गाडी खेळली, झोका खेळला, बऱ्याचशा अशा वस्तू आहेत लहान मुलांना खेळण्यासारख्या तिथं. पण जास्त कपलच असतात तिकडं आणि मुलांसाठी पण आहे खेळायला खूप सुंदर जागा ती. त्यानंतर धीरजला इथं एक मैत्रीण मिळाली, ती पण खूप क्यूट होती दिसायला आणि ती सारखी माझ्या मोबाईलकडं बघत होती, धीरजकडं बघत होती आणि माझा धीरज आपल्या खेळण्यात दंग होता. त्यानंतर मग हे पण खेळून झालं. त्यानंतर म्हटलं आता जरा बसावा, तर कसला काय दादा आमचा बसू देतो, इकडं तिकडं पळायला लागला. मग त्याचे पप्पा मागं मागे गेले आणि असं खूप सुंदर असं आहे लहान मुलांसाठी खेळायला, जे म्हणजे संडेला येऊ शकतात इकडं फिरायला लहान मुलांना घेऊन. त्यानंतर हे बघा आमचा दादा एकही अशी वस्तू सोडली नाही आहे जिथं त्यांनी एन्जॉय केलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीत त्याला <laughs> खेळायचं असतं आणि प्रत्येक गोष्ट एन्जॉय करायची असते. तर असं सगळ्या गोष्टी त्याला खेळवलं आणि थोडा वेळ बसलो. बसलेला व्हिडिओ नाही घेतला कारण की तो आम्ही बसलो तरी त्याचं हिंडायचं काम मात्र चालू होतं. हे बघा अजिबात बसू देत नव्हता. त्यामुळं मग म्हटलं चला आता हा खूपच त्रास द्यायला लागला आहे. त्यानंतर मग आम्ही थोडा वेळ इथं फोटो वगैरे घेतले आणि आम्ही निघालो घरी परत. इथं फोटोसाठी पॉईंट आहेत, मस्त मस्त गाड्या वगैरे सगळं आहे. तर एवढं काय काढले नाही आम्ही व्हिडिओज फोटोज, कारण की तो परेशान करत होता. व्हिडिओ आवडला असेल.